राज्यभरात मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. जालना जिल्ह्यातले पोलीस कर्मचारी योगेश गायके गाण्याच्या माध्यमातून जनजागृती करत आहेत, तर लातूर जिल्ह्यातले संगीत शिक्षक डॉक्टर संदीपान जगदाळे यांनी मतदान जनजागृतीसाठी पोवाडा तयार केला आहे. विद्यार्थ्यांसह ते जागोजागी जाऊन मतदान जनजागृती करत आहेत. पाहूयात याबाबत.
देशात लोकसभा निवडणुकींना सुरुवात झाली असून या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं यासाठी प्रशासकीय पातळीवर विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. मतदारांना आपल्या मतदानाचं महत्त्व कळावं यासाठी जालना जिल्ह्यातल्या तीर्थापुरी पोलीस स्टेशनमधले कार्यरत असलेले योगेश गायके यांनी पुढाकार घेत सुंदर गाणं गायलं आहे. जनजागृतीकरता गायलेलं हे गाणं आता चांगलंच व्हायरल होताना दिसत आहे.
या रे या रे या रे या रे या रे सारे जण, या रे या रे या रे या रे या रे सारे जण, मायभूमीसाठी चला करू मतदान, मायभूमीसाठी चला करू मतदान, मायभूमीसाठी चला करू मतदान.
धान्यातील निवडूया मातीकडे गोटे,
धान्यातील निवडूया मातीकडे गोटे,
उमेदवार निवडूया कोण करे खोटे,
उमेदवार निवडूया कोण करे खोटे,
उमेदवार निवडूया कोण करे खोटे,
उमेदवार निवडूया कोण करे खोटे.
लोकशाहीची चला राखूया शान, लोकशाहीची चला राखूया शान,
मायभूमीसाठी चला करू मतदान.
पोलीस खात्यातले हे कर्मचारी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी वैयक्तिक पातळीवर प्रयत्न करत असून नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करत आहे. प्रत्येकानं आपल्या विवेकबुद्धीनं मतदान करावं अशा आशयाचं गाणं गायके यांनी गायलं आहे. हे गाणं सादर करण्यासाठी त्यांनी किशोर दिवटे, डॉक्टर कुन्नुजीलाल विठोरे, प्रसिद्ध शाहीर अरविंद घोगरे तर ढोलकी वादनासाठी त्यांनी सचिन लोंढे यांची मदत घेतली आहे.
श्री वासुदेवजी खोपडे सर यांची असणारी एक निपक्षपातीपणे मतदान करण्यावर आधारित अशी एक सुंदर अशा प्रकारची कविता मला त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवली. ती पाहिल्यानंतर तिचा असणारा जो अर्थ आहे तो अत्यंत निपक्षपातीपणे प्रत्येकाने मतदान करायलाच पाहिजे मग आणि अत्यंत विवेकबुद्धीने मतदान करायला पाहिजे, अशा प्रकारे ते असणाऱ्या कवितेचा आशय होता. माझ्या मनाला ती आवडली आणि म्हणलं चला आपण ही कविता कंपोज करूया.
मतदानासाठी सुरू केलेला हा अनोखा उपक्रम नक्कीच प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
लातूर इथल्या दयानंद कला महाविद्यालयातील संगीत विभागाचे प्राध्यापक आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागीय समन्वयक डॉक्टर संदीपान जगदाळे लोकसभेच्या रणधुमाळीत हातात डफ घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मतदार जनजागृती करत आहेत.
ही जनजागृती समाजमाध्यमाद्वारे सर्वदूर पोहोचावी यासाठी त्यांना मिळालेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्काराच्या रकमेतून त्यांनी ध्वनिचित्रफितीची निर्मिती केली आहे. त्याचं लोकार्पण लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते तसंच इतर प्रशासकीय अधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झालं.
गेल्या अनेक वर्षापासून अनेक पोवाडे मी तयार केले आणि अनेक पारितोषिकंसुद्धा विद्यापीठ स्तरावर त्याला मिळालेली आहेत. आणि मग आता खरं तर लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्यामध्ये काहीतरी मी करायला पाहिजे असं मला पहिल्यापासून वाटत होतं. आणि नुकताच मला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार मला देऊन शासनाने सन्मानित केलेला आहे. आणि मग ह्या पुरस्कारातून जी रक्कम मला मिळाली होती ती स्वतःच्या घरासाठी, कुटुंबियासाठी न खर्च करता ती समाज आणि राष्ट्राच्या कामाला यावी असं खरं तर मला वाटत होतं. आणि त्या प्रेरणेतून आता हा मी पोवाडा तयार केलेला आहे. त्याचे छान पद्धतीने रेकॉर्डिंग करून घेतलेली आहे, त्यानंतर व्हिडिओ शूटिंग मी करून घेतलेली आहे आणि निश्चितच त्याचा लाभ आपला मतदानाचा जो टक्का आहे तो वाढवण्यासाठी नक्की होणार आहे, यात शंका नाही.
जय जय भारत माता, संविधान देवता, वंदन करतो तुझ आता, डफावर थाप तुणतुण्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, मतदान जागृतीचं गातो गुणगान जी जी जी.
नागरिकांना आपल्या कर्तव्याची जाणीव करून देणारा, राष्ट्रप्रथम ही भूमिका मांडणारा आणि प्रलोभनांना बळी पडू नका हा विचार देणारा हा पोवाडा लोकशाही बळकट करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. दूरदर्शन बातम्यांसाठी अरुण समुद्रे, लातूर.